रयत शिक्षण संस्थेच्या हुपरी येथील लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल इथं जागतिक योग दिन साजरा. रयत शिक्षण संस्थेच्या हुपरी येथील लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूलच्या उपक्रमशील विद्यालयात शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी जागतिक योग दिन योग प्रात्यक्षिकांनी साजरा झाला. सुरुवातीला विद्यालयाचे उपशिक्षक श्री कुंभार एस एस यांनी योगाचे महत्त्व व जागतिक योग दिनाची पार्श्वभूमी स्पष्ट करून मुलींना योग आणि योग संस्कृती जतन करण्याचे आवाहन केले. त्यानंतर योग प्रात्यक्षिक सादरीकरणासाठी विद्यालयाचे उपशिक्षक निपासले व्ही ए यांनी शरीर संतुलनाची सुरुवातीची तयारी करून घेतली व खडे व बैठे असे योग प्रात्यक्षिकांसह मुलींकडून करून घेतले. योगासनं करण्यासाठी विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांनी देखील उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सूर्यवंशी एम ए यांनी योग प्रात्यक्षिक सादर केल्याबद्दल निपासले व्ही ए यांचा छोटेखानी सत्कार केला. या योग दिनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक लकडे एस बी यांनी केले. यावेळी प्रभारी पर्यवेक्षिका पाटील एस एम यांच्यासह सर्व शिक्षक सेवक उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.